नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी TV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये सांगा गवळण कशी वाटली. तर चला आपण गवळणला सुरुवात करूया.
पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर, किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर. किती शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर, किती शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर, किती शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर, किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर, किती शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. तू कुंज बनात
तू ग पडली
गळ्यात, तू कुंज बनात तू ग पडली गळ्यात. तुझं रंग रूप पाहुणी कसं भरलंय मनात, तुझं रंग रूप पाहुणी कसं भरलंय मनात. किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर, किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर.
किती
शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर, किती शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर, किती शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर.
तुझ्या मनात मन
माझ कसं गेलं या गुंतूने, मन माझ कसं गेलं या गुंतूने.
कस मनात या निळ्या बाळात चांदण पाहुणे,
ह्या निळ्या बाळात चांदण पाहुणे. पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर, किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर.
किती
शोभून दिसती या राधा गवळ्याची सुंदर, किती शोभून दिसती या राधा गवळ्याची सुंदर, किती शोभून दिसती या राधा गवळ्याची सुंदर.
एका जनार्दनी गवळण किती सांगू समजावून.
एका जनार्दनी गवळण किती सांगू समजावून.
राधे तुझ्या प्रेमासाठी गोकुळी मी अवतरलो.
राधे तुझ्या प्रेमासाठी
गोकुळी मी अवतरलो.
किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर. किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर. शोभून दिसतीया राधा गवळ्याची सुंदर. किती शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. किती शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर.
किती पाहिलं मी गवळणी तू एकच नंबर.
किती शोभून दिसती ग
राधा गवळ्याची सुंदर.
किती शोभून दिसती ग
राधा गवळ्याची सुंदर.
किती शोभून दिसती ग
राधा गवळ्याची सुंदर.
राधा
गवळ्याची सुंदर.
राधा गवळ्याची सुंदर.